नमस्कार आहे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, कालच्या दरम्यान व्हिडिओ आला नाही. का आला नाही? तर आपलं चाललेलं लोणचं करायचं. चला हो का इथं लोणचं. आता तुम्ही म्हणता हे खाली टाकले, पण हे खाली म्हणजे खाली नाही, हे मस्तपैकी साड्या वगैरे धुवून टाकलेले. आणि काय झाले, वारं सुटले एकदम, खालतं वारं एवढं सुटलं विचारूच नका.
ऊन नाही त्याच्यामुळे.
ऊन नाही, त्याच्यामुळं काय करायला लागतंय, सगळं असं पटांगणात असं पसरून टाकायला लागतंय. मग हे कोण असं बेडशीट वगैरे टाकून एकदम छानपैकी आता हे वाय घातलंय. हे वाळून झाल्यानंतर नंतर काय करायचं ह्याचं,
काय नव्या साड्या हातारले की
अं, नंतर वाळून झाल्यानंतर हे कोई ना कोई पुसायला लागती, अं, पुसून घ्यायची आणि आणि त्याच्यानंतर ह्याचं लोणचं घालायचं मस्तपैकी छान असं.
पुसून घे.
अश्विनीने आज काही नव्या साड्या काढायला चालू केलं, कारण की पर्यायच नाही, कारण फोड ना फोड अशी हिवायला लागते व्यवस्थित जिथली तिथं एकदम चकाचकमध्ये. आणि आपल्याला जवळपास आठशे किलो आंबा फोडायचा आहे आज. आज झाला पाहिजे. काल चारशे किलो झाला, काल अं, <clears throat> सहा पोती झाली, सात पोती झाली, आज राहिलेली सात पोती होत आलेत. होय अश्विनी? <clears throat> हां. आणि छानपैकी मस्तपैकी इकडं वहिनी आहेत मदतीला आलेत, कुठेतरी गेले, ठीक आहे.
चाललंय.
आणि इकडं असं छानपैकी आंबा फोडायला हे कोण कोयती आहे तर पाच कोयती इथं. आणि इकडं पण असं लोणचं, जिकडं बघीन तिकडं तुम्हाला लोणचं दिसणार. इथं इथं असं आंब, कैरी म्हणायचं ह्याला, कैरी थोडक्यात.
आंब
हा, इथं अशी कैरी आणि इथं असं लोणचं मस्तपैकी वाय. काय म्हणता वहिनी, कसं कसं वाटतंय तुम्हाला आंबा कसा आहे?
छान वाटतंय, भारी.
भारी आहे ना? तर चला, आम्हाला वहिनी आल्यात मदत करू लागायला छानपैकी. इकडं अश्विनी आहे, इकडं चिव आहे, अनुष्का आहे. आणि टकाटक खटाखटमध्ये आमचं असं निवडून हो का ह्याच्यामधली कोई ना कोई काढायची असती. असं एकदम स्वच्छ जिथली तिथं असं घ्यायचं असतं आणि कोयत्याने असं तोडायचं असतं. तोडा वहिनी. हम्म. अशी कोई ना कोई पुसून वगैरे घ्यायची छानपैकी. हम्म, असा आमचा कार्यक्रम चाललाय छानपैकी. मग अश्विनाबाई काय म्हणते आणि?
काय नाही, चाललंय लोणचं. आता लय व्यस्त आहे मी दोन तीन दिवस.
हा, अश्विनी सणासुदीचं काल पण व्यस्त, आज पण व्यस्त आणि उद्याच्याला पण व्यस्त. कसं अं, आलाय आंबा तोपर्यंत, जोपर्यंत पावसाचं वातावरण नाही तोपर्यंत वाळवून घेणं आणि फोडून घेणं गरजेचं आहे.
पाऊस नाही देवाच्या दयेने.
पाऊस पाऊस म्हणजे देवाच्या दयेने एक दोन दिवस उघडलाय, त्याने खूप छान झालंय आमचं वाळायला एकदम. तसं ड्राय क्लीन क्लीनर आणलेला आम्ही तसल्या उष्ण हवेचा, त्याच्यावर म्हणलं सुकवा येते आणि पुढे पण काही गरज पडली नाही, एकदम वारं सुटलं छान असं. हा, त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी वाय घातले फोडून पटा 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 आणि छानपैकी चाललंय आमचं. तर चला म्हणलं एक छानपैकी व्हिडिओ काढावं, तुम्हाला दावावं की कसं चाललंय काय चाललंय. तर असू द्या, करून घेतो लोणचं एरवाई. आणि म्हणलं एक छोटासा गडबडीत का होईना पण एखादा व्हिडिओ काढून टाकावा आहे ना.
हो ना, मग काय.
हां, चला तर बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि आणि ज्यांना कोणाला लोणचं घ्यायचं आहे त्यांनी टाका पटापट ऑर्डर आहे ना.
हो.
हां.